नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चांगल्या गोष्टी एका माणसाने त्याच्या अंगी कशा रुजवल्या त्याविषयी आज मी एक बोधकथेच्या माध्यमातून ती गोष्ट सांगणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एका शेतामध्ये अनेक मजूर काम करीत होते आणि त्यातील जो एक मजूर होता तो खूप काबाड कष्ट करायचा आणि आपल्या बायका मुलांचे पोट भरत असे. मग एवढ्या मजुरीवर त्याची जे काही गरजा होत्या त्या भागत नव्हत्या. मग त्याने कसे तरी करून आपला हा जो प्रपंच आहे तो तो सांभाळत होता आणि त्याचं जे आयुष्य होतं ते तो कंठित होता. मग एकदा त्याने त्याच्या एका मित्राला एका महाराजांकडे जाताना बघितले आणि ते महाराज कोण होते तर आपले श्री स्वामी समर्थ महाराज. मग त्याने आपल्या मित्राला महाराजांकडे बघ जाताना बघितले आणि मग तो जेव्हा मित्र नंतर त्याला भेटला तेव्हा त्या मजुराने त्याच्या मित्राला विचारले की तू तिथं का जातो, स्वामी महाराजांच्या म्हणजे भेटीला का जातो, अशी त्याने चौकशी केली. तेव्हा त्याचा मित्र म्हणाला की त्यातून माझी या महाराजांवर खूप खूप श्रद्धा आहे आणि मी महाराजांना भेटण्यासाठी जात असतो. आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा किंवा दोनदा जे मी कमवलेले पैसे असतात त्यातून थोडी बचत करतो आणि त्या बचत केलेले पैसे चं काहीतरी वस्तू घेऊन किंवा महाराजांना भेट घेऊन जातो. मग तो मजूर म्हणाला की हे केल्याने तुला काय होते, म्हणजे काय मिळते? तेव्हा तो मजुराचा मित्र म्हणाला की यातून मला मा समाधान मिळते, असं केल्याने मा माझी मनाला शांती मिळते आणि आपण ज्या देवावर श्रद्धा आहे आपली त्याला आपण आपल्या बचतीतून जे काही पैसे आपण साठवलेले असते असतात त्यातून आपण जर काही घेऊन गेलो तर नक्कीच आपल्याला महाराजांकडून खूप काही मिळत असते किंवा महाराजच आपल्याला खूप काही देत असतात. मग त्या मजुराला ते काही समजले नाही. समाधान ते अशाही प्रकारे आपल्याला मिळू शकते असं त्या मजूर तो विचार करत बसला. मग प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी तो त्याने बचत करायला सुरुवात केली. त्याची जी मजुरी होती ती तर कमीच होती आणि घर घरदारसुद्धा सांभाळायचे होते, त्याच्या गरजासुद्धा पूर्ण करायच्या होत्या. पण त्यातूनसुद्धा त्याने थोडी थोडी बचत केली आणि जे जमलेले दोन रुपये होते त्याने त्याच्या कमाईतून थोडी थोडी बचत करून दोन रुपये जमविले होते. मग ते दोन रुपये घेऊन महाराजांकडे तो मजूर गेला व महाराजांकडे आल्यावर तिथं अनेक भक्त होते महाराजांचे. त्या महाराजांचं त्या मजुराकडे लक्ष गेलं आणि लगेच महाराजांनी त्याला बोलवून घेतले, आपल्याजवळ बोलवून घेतले. मजूर म्हणाला, महाराज, मी माझ्या कमाईतून जी काही बचत केली आहे ती मी तुम्हाला भेट म्हणून आणली आहे, मग तुम्ही ही माझी भेट स्वीकारा. मग हे जे दोन रुपये आहेत ते हाती घेऊन महाराज म्हणाले की हे कशासाठी केलंस तू? जेव्हा महाराजांना त्या माणसाने दोन रुपये दिले आणि महाराजांनी ते दोन रुपये घेतले सुद्धा आणि त्याला प्रश्न सुद्धा विचारला की तू हे का केलंस, माझ्यासाठी दोन रुपये का आणले? तेव्हा तो मजूर म्हणाला की समाधानासाठी, माझ्या मनाला समाधान मिळावं यासाठी मी ते दोन रुपये तुम्हाला भेट म्हणून देत आहे. तेव्हा महाराज जे होते त्यांनी जे सर्व उपस्थित भक्त होते त्यांना ते म्हटले की याचा इतका श्रीमंत माणूस कुठंच नाही आणि कोणीही नाही. ह्या माणसा इतका श्रीमंत माणूस या जगात कुठंच तुम्हाला बघायला मिळणार नाही, असं त्या महाराजांनी त्या भक्तांना, उपस्थित असलेले सर्व जे लोक होते त्यांना सांगितले. तेव्हा ती जी भेट दिलेली होती त्या मजुराने ती महाराजांनी त्यालाच परत केली आणि महाराज त्यावर म्हणाले की पैसे नको मला, भक्ती हवी आहे. मला तू भेट म्हणून तुझ्या कमाईतले पैसे नको देऊ, तू फक्त माझी भक्ती कर, माझे नामस्मरण कर. आणि मग जे गरीब आहेत, ज्यांना खायला सुद्धा मिळत नाही, त्या गरिबांना ह्या पैशांची गरज आहे आणि तू त्यांना देऊन टाक. मग मजुराने हे महाराजांचे ऐकले आणि महाराजांना नमस्कार करून नतमस्तक होऊन तो पुढे गेला आणि ते जे पैसे भेट म्हणून आणले होते ते गोरगरिबांना वाटून दिले. मग असं त्याचा छंदच झाला की महाराजांची भक्ती करणं आणि जे काही कमवलेले पैसे आहे त्यातून जे गोरगरीब आहेत त्यांना जे काही लागणार आहे ते त्यांना देऊन टाकणं, असं त्या मजुराचा छंदच झाला. तेव्हा त्यानंतर मात्र त्याची जी मजुरी होती ती सुद्धा वाढली आणि त्याची जी बचत होती ती बचतसुद्धा वाढली. हे करीत असताना त्याच्यावर एक चांगला संस्कार झाला. तो काय तर एकतर तो महाराजांची भक्ती करू लागला आणि दुसरे म्हणजे जे गरीब गोरगरीब लोक आहेत त्या गोरगरीब लोकांना सुद्धा काहीतरी मिळू लागले आणि त्याच्याकडून एखादे चांगले काम घडू लागले. मग ज्यामुळे त्याला जे काही पुण्य मिळत होतं त्या पुण्यामुळे तो पुण्याईचा धनी झाला आणि त्याची जी काही मजुरी आहे, परिस्थिती आहे, मुलं मुलांचं जे काही शिक्षण आहे किंवा जे काही घराचं हे होतं प्रपंच, तो सुद्धा सुधारला आणि तो महाराजांच्या भक्तीमध्ये रममाण झाला. यावरून तुम्हाला काय शिकायला मिळते की आपण महाराजांना आपल्या कमाईतून देणं हे काही आपल्याकडून महाराज मागत नाही. तर महाराज काय मागतात, तर फक्त माझी भक्ती करा, माझं नामस्मरण करा आणि मला काही न देता जे गोरगरीब आहेत त्यांना त्यांच्या गरजेनुसार त्यांना ते काहीतरी द्या. असं तुमच्याकडून काहीतरी देण्याचे कार्य करा, म्हणजे नक्कीच मी तुमच्या पाठीशी उभा राहील. मग या कथेमधून तुम्हाला काय बोध मिळाला की नकळत जे काही आपल्याकडून चांगल्या गोष्टी घडत असतात त्या आपल्याला संस्कार देऊन जातात. म्हणून देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, पण घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात नाही घ्यावे, असं आपण करत राहिले पाहिजे. आणि महाराजांची भक्तीच श्रेष्ठ आहे. भक्ती केली म्हणजे सर्वच आपल्याला मिळू शकते. महाराजांना आपल्याकडून काहीच नको, फक्त महाराज म्हणतात माझं नामस्मरण करा आणि माझी भक्ती करा. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.